वृंदावन धाम येथील मलूक पीठाधीश्वर भागवताचार्य डॉक्टर राजेंद्रदासजी देवाचार्य महाराज आणि गोवत्स परमपूज्य राधाकृष्ण महाराज यांनी नेवासा येथील संत ज्ञानेश्वर महाराज मंदिरास भेट देऊन माऊलीच्या पैस खांबाचे दर्शन घेतले. यावेळी संत ज्ञानेश्वर महाराज मंदिर देवस्थानचे प्रमुख हरिभक्तपरायण शिवाजी महाराज देशमुख यांनी उपस्थित संत महंतांचे स्वागत करून पैस खांबाची संत ज्ञानेश्वर महाराजांची प्रतिमा भेट दिली. यावेळी भागवताचार्य महंत डॉक्टर राजेंद्रदासजी देवाचार्य महाराज यांच्या समवेत अनन्य रसिक स्वामी किशोर देवजी महाराज, गोवत्स परमपूज्य राधाकृष्ण महाराज, स्वामी रामानंदादास महाराज यांच्यासह अनेक संत महंत उपस्थित होते. संत महंतांनी अगोदर शनिशिंगणापूर येथे जाऊन शनिदेवाचे दर्शन घेऊन विधिवत पूजेने अभिषेक केलाय. त्यानंतर नेवासे शहरात भगवान विष्णूचे श्रीरूप अवतार असलेल्या श्री मोहिनी राजांच्या मंदिरात जाऊन दर्शन घेतले. या स्थानाची महती त्यांना यावेळी सांगण्यात आली. यावेळी हरिभक्त परायण वेणुनाथ वेताळ महाराजांनी संत ज्ञानेश्वर महाराजांनी नेवासेच्या पवित्र भूमीत केलेले कार्य, येथे यावेळी झालेले चमत्कार आपल्या प्रास्ताविकात व्यक्त करताना या भूमीचे महत्त्व विशद केले. उपस्थित संत महंतांचा यावेळी संत पूजनाद्वारे गौरव करण्यात आलाय. देवगड येथे श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबांच्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्ताने माऊलीच्या दर्शनासाठी आलेल्या सर्व संत महंतांनी पैस खांबाचे दर्शन घेऊन मंदिरामागे असलेल्या संत ज्ञानेश्वर महाराज उद्यानात जाऊन पाहणी केली. संत ज्ञानेश्वर महाराज पैस खांबाला टेकून ज्ञानेश्वरी सांगताना सच्चिदानंद बाबा ते लिहून घेताना शिल्प पाहून सर्व संत महंत यावेळी आकर्षित झालेत. तसेच उद्यान पाहून प्रसन्न मुद्रेने समाधान व्यक्त केलंय. यावेळी संत ज्ञानेश्वर महाराज देवस्थानचे प्रमुख हरिभक्त परायण शिवाजी महाराज देशमुख, मंदिराचे विश्वस्त हरिभक्त परायण ज्ञानेश्वर माऊली शिंदे, कैलास जाधव, प्रशांत निबुंगे आदी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्रकार सुधीर चव्हाण यांनी यावेळी झालेल्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केलंय, तर उपस्थित संत महंतांचे हरिभक्त परायण शिवाजी महाराज देशमुख यांनी आभार मानलेत. सी 24 ताससाठी शंकर नाबदे, नेवासा.